विमानामध्ये गेल्यावर तुझे कान वगैरे बसतील, तर मला भीती वाटत होती विमानामध्ये यायला. खरं जेव्हा आम्ही ढगाच्या वर आलो तेव्हा असं म्हणजे भारी वाटतंय.
मी फक्त जत्रेतून छोट्या विमानात बसले होते, पण आज मी खऱ्या विमानात बसले याचा मला खूप आनंद होतोय.
मला पहिला पहिला भीती वाटत होती, पण आता जेव्हा ढगांच्या वर विमान आलं तेव्हा एकदमच असं हिमालयात आल्यासारखं वाटलं.
मुलगा किंवा मुलगी महापालिकेच्या शाळेत शिकतात असं सांगितलं की कोल्हापुरात बहुतेकांच्या चेहऱ्यावर नकारात्मक भाव ठरलेला. पोराचं तुम्ही नुकसान केलं असं म्हणायलाही काहीजण पुढे मागे बघणार नाहीत. बरं, त्याला कारणही असेच, कारण महापालिकेच्या शाळांची दुरवस्था, रिकामे वर्ग, साध्या इमारती, कोणताही चकाचक युनिफॉर्म नाही, इतर डामडौल नाही. पण आज याच महापालिका शाळेतील 21 मुले बेंगलोरला अवकाश संशोधन केंद्रास म्हणजे इस्रोला भेट द्यायला विमानाने गेली. आणि शाळा केवळ बाह्य रूपावर चांगली नसते, तर शाळेत ज्ञानांजन कसं होतंय यावरच शाळा चांगली किंवा वाईट ठरते याची या 21 मुलांनी सर्वांना जाणीव करून दिली.
विमानात पहिल्यांदा बसले आणि विमानातली मजा ही आगळी वेगळी असते. ही मजा घेण्यासाठी आम्ही पहिल्यांदाच यात आले आणि खूप मजा येते.
होताना आम्हाला थोडीशी भीती वाटली, पण विमान टेक ऑफ झाल्यानंतर जेव्हा आम्ही आकाशात आलो तेव्हा खूप छान वाटला. जणू काय आम्ही असे आकाशात तरंगत आहोत असा फील आम्हाला आला.
मी विमानात बसले पहिल्यांदा असं वाटलं होतं की म्हणजे माझ्या फ्रेंड्सने वगैरे सांगितलं होतं की तुझे विमानामध्ये गेल्यावर तुझे कान वगैरे बसतील, तर मला भीती वाटत होती विमानामध्ये यायला. खरं जेव्हा आम्ही ढगाच्या वर आलो तेव्हा असं म्हणजे भारी वाटतंय.
मी फक्त जत्रेतून छोट्या विमानात बसले होते, पण आज मी खऱ्या विमानात बसले याचा मला खूप आनंद होतोय आणि मला आता असं वाटतंय की मी ढगांच्या गादीवर बसले.
मला पहिला पहिला भीती वाटत होती, पण आता जेव्हा ढगांच्या वर विमान आलं तेव्हा एकदमच असं हिमालयात आल्यासारखं वाटलं.
मी पहिल्यांदाच विमानात बसले त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. मला आधी खूप भीती वाटत होती विमानात वरती कसं वाटेल, आता खूप छान वाटतंय.
मी मृणाली सचिन जाधव. मी श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरगनगर, लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर, जरगनगर या शाळेमध्ये शिकत आहे. गरिबांच्या मुलांनी विमानात बसून प्रवास करणे हे एक स्वप्न असू शकते, ही एक कल्पना असू शकते, पण हे स्वप्न, ही कल्पना सत्यात उतरवली आहे ती केवळ कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सौ के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या संकल्पनेतून सर्वप्रथम कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सुरू करण्यात आली आहे. यामुळे आम्हा सर्व यशवंत विद्यार्थ्यांना इस्रो भेटीची पर्वणी प्राप्त झाली आहे. ही इस्रो भेटीची पर्वणी आम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय श्री राहुल रोकडे साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय सौ साधना पाटील मॅडम, कोल्हापूर प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी माननीय श्री RV Kamble साहेब, तसेच कोल्हापूर प्राथमिक शिक्षण समितीचे लिपिक श्री संजय शिंदे सर यांचे बहुमोल सहकार्य लाभले. कोल्हापूर महानगरपालिका अशी एकमेव महानगरपालिका आहे जी राज्य शिष्यवृत्तीमध्ये राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांना महानगरपालिकेच्या खर्चाने विमानाने इस्रो भेटीसाठी पाठवते व कोल्हापूरचे आदर्श छत्रपती शाहू महाराज यांचे विचार जोपासते. या कार्यामुळे आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्यामध्ये अभ्यास करण्याची जिद्द निर्माण होते. यासाठी कोल्हापूर महानगरपालिकेचे सर्व अधिकारी तसेच कर्मचारी यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. इस्रोसारख्या वैज्ञानिक संशोधन संस्थेकडून ज्ञान मिळवले व यातून भावी वैज्ञानिक घडवले असे मौलिक विचार फक्त कोल्हापूर महानगरपालिका व तेथील सुज्ञ अधिकारी वर्गाने जोपासले आहेत. त्यांच्या या विचाराला माझा सलाम.
कोल्हापूर महापालिकेच्या शाळा म्हणजे शिक्षणातलं आपल्याला फार कळतंय असं समजणाऱ्यांना तर सहज टीका टिप्पणी करायची एक चालून आलेली संधी. या शाळेत वरवर बघितलं तर वातावरण निर्मितीत 100 उणीवा. त्यामुळे या शाळांच्या वाट्याला कधी कौतुकच आलं नाही. पण शाळेत आज काय चाललंय हे कोणी पाहण्याची कधी तसदीच घेतली नाही. पटसंख्या कमी असू दे, इथे शिक्षक आणि मुलांचे नाते अगदी पालकांच्या सारखेच. स्कॉलरशिप परीक्षेत तर या पोरांची खणखणीत कामगिरी. अशीच खणखणीत कामगिरी करणारी मुले सोमवारी बंगलोरला विमानाने रवाना झाली.